मित्रांनो, Devgharat Theva Ya 3 Vastu पैसा, सुख, ऐश्वर्य कधीच तुमच्या घरातून कमी होणार नाही. तुम्ही जो मेहनतीने पैसा कमवाल त्यामध्ये नेहमी वाढ होत राहील आणि तुमचा पगार असेल किंवा व्यापारातून पैसा येत असेल त्यामध्ये 100 पट वाढ तुम्हाला नक्की अनुभवायला मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा 3 वस्तूंबद्दल माहिती सांगणार आहे, ज्या 3 वस्तू माता लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूचा अत्यंत प्रिय वस्तू आहेत. या वस्तू जेव्हा आपण घरात ठेवतो तेव्हा असं मानलं जातं की साक्षात देवी माता लक्ष्मी माता आपल्या घरात आली आणि ज्या घरात सुद्धा या वस्तू ठेवल्या जातात त्या घरामध्ये बरकत राहते, सुख समृद्धी राहते आणि लक्ष्मी त्या घरावर, त्या घरातल्या लोकांवर प्रसन्न राहते. म्हणून या वस्तू तुम्ही तुमच्या घरात ठेवायच्या आहेत. आता या वस्तू कधी ठेवायच्या, तर ह्या वस्तू लक्ष्मीच्या वारी तुम्ही आणायच्या आहेत. लक्ष्मीचा वार असतो गुरुवार, शुक्रवार, हे 2 वार. या 2 वारींमधून तुम्ही कोणताही वार निवडायचा आहे आणि त्या वारी तुम्ही या वस्तू आणायच्या आहेत आणि तुमच्या देवघरात या वस्तूंना इतर देवतांच्या मूर्तींसोबत स्थापन करायचं आणि रोज या वस्तूंचे इतर देवांप्रमाणेच पूजन तुम्ही करायला पाहिजे. या वस्तू स्थापन करण्याआधी त्या वस्तूंचे अभिषेक करून घ्यावे. घरीच दुधाने पाण्याने अभिषेक करून, मंत्रजप करून, हळदी कुंकू लावून त्या वस्तू तुम्ही देवघरात स्थापन करू शकतात. आता या वस्तू कोणत्या, तर मित्रांनो या वस्तू, पहिली वस्तू ती म्हणजे श्रीयंत्र, जे लक्ष्मीचे यंत्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे श्रीयंत्र तुम्हाला आणायचं आहे, देवघरात स्थापन करायचं आहे आणि रोज श्रीयंत्राचे पूजन करायचे. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे शंख. सफेद रंगाचा छोटा मोठा शंख आणायचा, पण तो शंख वाजणारा हवा. तुम्हाला वाजवता येत नसेल तर काही गोष्ट नाही, पण तो वाजणारा शंख पाहिजे आणि ओरिजिनल शंख पाहिजे. तो आणायचा, तो सुद्धा अभिषेक करून देवघरात ठेवायचा आणि रोज त्या शंखाची पूजन करायची. तिसरी अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे कासव. तुम्हाला कासवाची छोटीशी मूर्ती मिळते आणि एक छोटीशी ताटली मिळते. त्या ताटलीत रोज पाणी भरायचं आणि त्याच्यामध्ये कासव ठेवायचा आणि रोज त्या कासवाचे पूजन करायचे. देवघरातच ते तुम्ही ठेवायचं आहे आणि रोज ते पाणी नंतर तुळशीत किंवा बाहेर टाकायचं, पुन्हा नवीन पाणी रोज बदलायचं. तर या 3 वस्तू, श्रीयंत्र, शंख आणि पाण्यात कासव, तुम्ही नक्की ठेवा देवघरात, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ.